AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अमर रहे, अमर रहे! संदीप भाऊ अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
चला पुढे, चला, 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 थोडं थोडं चला पुढे, बरोबर चला पुढे.
इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल था हिमालय, खतरे में पड़ी आज़ादी, जब तक थी सांस लड़े, जब तक थी सांस लड़े, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। शहीद हुए
जरा याद
जब जब
जय जय. मातीत विलीन झाला पण नाव त्याचे अमर झाले. प्रत्येक भारतीयाच्या हृदयात तो कायम राहील आणि कृष्ण वार्ता त्या भारत मातेसाठी शहीद झालेला शूरवीरांना आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन. आपल्या वीर जवानाला अखेरची मानव त्यांच्या सन्मानार्थ आता गार्ड ऑफ ऑनर या ठिकाणी दिला जाईल. वीरांना अभिवादन करण्यासाठी अनेक मान्यवर पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या जवानाचं कार्य आणि त्यागाचे स्मरण आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आसू आहेत, आसू आहेत आणि अभिमानही आहे. अमर शहीद जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर त्यांच्या वतीनं संदीपला पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण, श्रद्धांजली अर्पण होत आहे. सर्व जवान आमच्यासाठी प्राण आहेत, तेच खऱ्या अर्थाने देशाची शान आहेत. अशा सर्व सैनिकांच्या चरणावर मी आपल्या सर्वांच्या वतीनं होत आहे.
एरियात ठेवली ना, आहे का तुम्ही?
आणि या भूमीचे भूमिपुत्र.
किस्मत वालों को मिलता है. देकर समर्पण मातृभूमि को, देकर समर्पण मातृभूमि को, गर्व से मैं इठलाता हूँ, गर्व से मैं इठलाता हूँ. मैं तेरा बेटा बनकर आया इस दुनिया में, मैं तेरा बेटा बनकर आया इस दुनिया में, लेकिन भारत माँ का बेटा बनकर इस दुनिया से जाता हूँ, भारत माँ का बेटा बनकर इस दुनिया से जाता हूँ.
आईच्या डोळ्यात अश्रूंची धार आहे, आईच्या डोळ्यात अश्रूंची धार आहे. देशासाठी लढले, अमर झाले, कीर्तीने भारत मातेचे सुपुत्र आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम. संदीप गायकर अमर रहे, अमर रहे, संदीप गायकर अमर रहे. कर्नल साहेब, भारतीय तिरंगा, अमर जवान या सर्वांच्या वतीनं मान्य श्री सिद्धार्थ मोरे साहेब, आपणासही विनंती आहे, आपण या वीर जवानास पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हावं. ओके, क्रमाने यानंतर प्रथमतः पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील पुष्पचक्र अर्पण करतील. त्यानंतर अकोला तालुक्याचे आमदार डॉक्टर
या ठिकाणी जे माजी सैनिक आणि इतर सर्व त्या ठिकाणी या ठिकाणी प्रथम रिटलिंगचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी शहीदाच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करण्यात येणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्या ठिकाणी जे संबंधित अधिकारी असतील ते सोडून पार्थिवाच्या बाजूला कोणी थांबणार नाही. या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण होण्याचा कार्यक्रम या ठिकाणी प्रथम होणार आहे. त्या ठिकाणी जे ऑथराइज पर्सन असतील त्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कोणी थांबणार नाही. आलेल्या सर्व आजी माजी सैनिक, ग्रामस्थ, सर्व देशप्रेमी नागरिक सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी शिस्तीचं पालन करायचं आहे.
अगदी शासकीय पद्धतीने आज युद्ध झाले, रणांगण पेटले, मातृभूमीच्या रक्षणास्तव उभा राहिला संदीप गायकर हा जवान. शत्रूच्या गोळ्यांना छाती दिली, दिले प्राणाचे बलिदान. अशा शूर वीराला अभिवादन करण्यासाठी आपण आलात. आज पत्नी, मुलगा, बहीण, भाऊ हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने सर्वांच्या डोळ्यामध्ये आसू आहेत. जड अंतःकरणाने आपण या सोहळ्यामध्ये सहभागी झालात, परंतु अभिमान, स्वाभिमान, मान, बान आणि शान खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या मनामध्ये दैदिप्यमान असा हा मृत्यूचा सोहळा या भारत मातेच्या कुशीमध्ये आज या सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्याच्या या सुवर्ण अक्षरांनी लिहिल्या जाणाऱ्या संदीप गायकर या वीर जवानाच्या स्मृती निश्चित आपल्या सर्वांना प्रेरणा देतील, प्रेरणा देत राहतील. आपल्या समोर आदर्श आहेत. त्याचप्रमाणे माजी आमदार वैभवराव पिचड साहेब, त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्याचे आमदार सन्माननीय अमोल खताळ साहेब, आपणास विनंती आहे आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित व्हावं. त्याचबरोबर आपल्या सदाशिव लोखंडे साहेब, आपणास विनंती आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जावं. त्याचप्रमाणे आपल्या अकोला तालुक्याचे सुपुत्र आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे.
त्यांना वीरमरण प्राप्त झालं. अतिशय सामान्य परिस्थितीतून स्वर्गीय संदीप गायकर यांचा प्रवास आपण जर पाहिला, केवळ एक देशाप्रती असणारी श्रद्धा, देशाकरता समर्पित होणे, आपल्या स्वतःला त्यांनी जे झोकून दिलं, त्या समर्पणाची भावना, या एकच भावनेतून त्यांनी भारतीय लष्करामध्ये ते सामील झाले.
मला आता सांगत होती मंडळी, गेल्या आठवड्यातच तो गावात येऊन गेले, परंतु आपल्या सर्वांना अभिमान वाटावा. त्या बाजूला दुःखही आहे, सर्वांना झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अभिमानही वाटावा अशी घटना आहे. आपल्या देशाच्या रक्षणाच्या साठी आपल्या प्राणाची बाजी लावून अतिरेक्यांचा खात्मा झालाच, परंतु दुर्दैवाने त्यामध्ये स्वर्गीय संदीप गायकरांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांचे वडील, आई, त्यांची पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा आहे. सगळ्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे तो केवळ संदीप गायकरांच्याच कुटुंबावर आघात नाही आहे, तो आपल्या सगळ्यांनाच त्याच्या दुःखाने आपल्या सर्वांना एक प्रकारचा आघात झालेला आहे. तो आपल्यासाठी लढलेला आहे, आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि मग त्यांचं जे समर्पण आहे ते आपण कधी विसरू शकणार नाही. चिरंतन स्मृती संदीप गायकरांच्या आपल्या नेहमी समोर राहतील, आपल्या अंतर्मनात राहतील. आणि म्हणून या आमच्या शूर जवानाच्या प्रित्यर्थ एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक जे आमच्या पिढीला सर्वांना भविष्यात प्रेरणा देत राहील अशा प्रकारच्या ठिकाणी एक स्मारक चांगल्या प्रकारचं आपण उभं करू, जो आपल्या सगळ्यांना त्यासाठी प्रेरणा देत राहील अशा प्रकारची भावना व्यक्त करताना मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबावर आघात झालेला आहे, तो आघात सहन करण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी. आपण सर्वजण त्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. हा विश्वास तो संदीप गायकरांच्या कुटुंबालाच नाही तर प्रत्येक भारतीय जवानाला हे आपल्याला आश्वस्त करायचं आहे की तुमचं जे वीरमरण आहे ते व्यर्थ जाणार नाही. हा देश तुमच्या समर्पणासाठी पूर्णपणे हा सलाम करतोय. मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
बेलापूर असेल, बेलापूरच्या आमच्या पापाळ्या परिवारातील कन्या संदीपच्या सौभाग्य होती होत्या. आणि खऱ्या अर्थाने आज अतिशय दुःखद प्रसंग आपण अनुभवत असताना एक अभिमानही मनामध्ये आहे. अशा संदीपला आपण सर्वजण प्रणाम करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, तरी कळंब असेल, मन्याळ असेल, पिसेवाडी असेल, कोतुळ असेल, संपूर्ण अकोले तालुका असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, संगमनेर, ओतूर, संपूर्ण परिसराच्या वतीनं संदीपच्या चरणावर मी नतमस्तक होतो. संदीपला कोटी कोटी प्रणाम करतो, कारण या ठिकाणी भूमीच्या कणाकणात रक्त त्याचे मिसळले. खऱ्या अर्थाने संदीपला छातीवरती गोळ्या लागल्या होत्या, भूमीच्या कणाकणात रक्त संदीपचे मिसळले. देशासाठी लढता लढता अमर ते संदीप गायकर वीर झाले. अमर ते संदीप गायकर वीर झाले. असा या संदीप गायकर या वीर जवानाचा हा सोहळा संपन्न होत आहे. आपण सर्वच पाहुणे, ग्रामस्थ, आप्तेष्ट, नातेवाईक सर्वांच्या वतीनं संदीपच्या चरणावर नतमस्तक. या ठिकाणी माजी सैनिक संघटना अध्यक्ष हुआ हिंदुस्तान मैं बना हिंदुस्तान का नौजवान. मेरा फर्ज है दुश्मनों का भेजना कब्रिस्तान, मेरी आखिरी आवाज होगी मेरा भारत महान. देशासाठी कुटुंबाची पर्वा न करता 10 मे रोजी तो आपल्या काश्मीरमध्ये या भारत मातेच्या सेवेसाठी रुजू झाला आणि 22 तारखेला आपल्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम. अमर रहे, अमर रहे संदीप गायकर, अमर रहे. संदीप केवळ सीमेचं रक्षण करत नव्हता, तर तो एक आपल्या सर्वांचा आत्मविश्वास आणि सन्मानाचं प्रतीक होता. अशा या वीर जवानास सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली पुष्प चक्र अर्पण केलं जात आहे. या क्षणाच्या
जन्म लाभावा, देहाची चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. वीर जवान स्वर्गीय संदीप गायकर यांच्या वतीने देशासाठी
आदरणीय स्वर्गीय संदीप भाऊ यांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी या ठिकाणी विनंती. कर्नल साहेब, भारतीय chief of army colonel Ketan साहेब, आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी पुष्पचक्र अर्पण करावायचं आहे. चीफ ऑफ आर्मीच्या वतीनं कर्नल केतन साहेब आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे. त्याचबरोबर कर्नल साहेब, भारतीय सेना तिरंगा अमर जवान संदीप या ठिकाणी या वीर जवानाने देशासाठी जे बलिदान दिले ते कधीच विसरले जाणार नाही. त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरले जाईल. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यांची प्रेरणा आमच्या संपूर्ण साठी, आईसाठी, भारत मातेसाठी वीर झाला. आपल्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम. या सोहळ्यामध्ये सर्वच जण आपण मानवंदना देण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी, कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी, सॅल्यूट करण्यासाठी, मुजरा करण्यासाठी, दंडवत करण्यासाठी या वीराचे अमरत्व या ठिकाणी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
वीर जवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. संदीप गायकर.
भारत माता की, भारत माता की.
हॅलो, हे पहा, महिलांनी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे. त्याचप्रमाणे सावडण्याचा विधी उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी संपन्न होईल आणि दशक्रिया विधी 31 तारखेला 31 मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. सावडण्याचा विधी उद्या याच ठिकाणी संपन्न होणार आहे. माता भगिनी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे, कोणी जायचं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.